नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. नवरात्रीनिमित्त मी तुम्हाला शिरूरच्या आसपास असलेले आणि शिरूरमधील देवीचे मंदिरे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर असंच एक शिरूरच्या जवळ असलेलं म्हणजे अवघ्या सत्तावीस किलोमीटर अंतरावर असलेले ऐतिहासिक वारसा लाभलेले कवठे यमाई मंदिर मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कवठे यमाई हे मंदिर शिरूरपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर आहे. तर चला आता आपण शिरूरमधून निघालो आहोत आणि हे आहे रामलिंग मंदिर. शिरूरचं ग्रामदैवत असलेलं रामलिंग मंदिराच्या इथूनच पुढे आपल्याला कवठे यमाईला जावं लागतं. शिरूरमधून तुम्हाला मंचर, नारायणगाव या एस टीने कवठे या गावापर्यंत जाता येते आणि कवठे या गावापासून तीन किलोमीटर आत यमाई देवीचं मंदिर आहे. परंतु कवठे गावातून आत जाण्यासाठी वाहनाची जास्त अशी सोय नाही. आपण जवळपास आता शिरूरपासून निघून कवठे या गावापर्यंत पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, हे आहे कवठे गाव आणि या कवठे गावातूनच यमाई मंदिराकडे जाण्यासाठी मोठं प्रवेशद्वार आहे. कवठे हे गाव तसं ऐतिहासिक वारसा लाभलेले घोड नदीच्या काठावर बसलेलं गाव आहे आणि कवठे या गावातच या कमानीतून प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर तीन किलोमीटर अंतरावर यमाई देवीचं मंदिर आहे. मंदिर खूप भव्य आणि दिव्य असं आहे. या मंदिराचा परिसरात बघू शकता तुम्ही. या मंदिराला पूर्वेला आणि उत्तरेला असे दोन प्रवेशद्वार आहेत. आम्ही पूर्वेच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपणाला हे दोन मोठे असे राजवाड्यासारखे प्रवेशद्वार लागतात आणि दो प्रवेशद्वाराच्या आत दोन्ही बाजूला भव्य दिव्य अशा दोन दीपमाळा दीपमाला आहेत. या मंदिरात एकूण तीन दीपमाला आहेत. या नवरात्रीच्या उत्सवाच्या वेळेस आणि चैत्र पौर्णिमेच्या वेळेस यात्रेच्या टायमिंगला या दीपमाला प्रज्वलित केल्या जातात. या मंदिरातील परिसर हा खूपच निसर्गरम्य आहे. कवठे यमाई हे एक ऐतिहासिक असं गाव आहे. या गावातील या गावातील राजवाडा आहे. तेथील राजांनीच हे कवठे यमाई हे मंदिर प्रथम बांधलेलं आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार आता दोन हजार सातमध्ये झालेला आहे. तुम्ही बघू शकता, कवठे यमाई हे मंदिर खूपच प्रशस्त असं आहे.
आपले लक्ष वेधून घेणाऱ्या या मंदिरातील या दोन घंटा याही ऐतिहासिक अशा घंटा आहेत. या मंदिरामध्ये खूप ऐतिहासिक असं वस वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. देवीचं दर्शन घेऊन आपण बाहेर आल्यानंतर मंदिराच्या पाठीमागेच आपल्याला अतिशय ऐतिहासिक असं महादेवाचं मंदिरही पाहायला मिळतं. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे पंधरा फूट खोल असं खोल आत महादेवाचं मंदिर आहे आणि एका अख्ख्या दगडात तयार केलेली ही महादेवाची पिंड आहे. असं म्हटलं जातं की या महादेवाच्या मंदिराच्या भुयारातून थेट भुयारी रस्त्यानं आपल्याला गावात असलेल्या रजवाड्यामध्ये प्रवेश करता येतो. मंदिराच्या उत्तर दिशेच्या प्रवेशद्वारातून आपण आत येताना आपल्याला उजव्या हाताला ही ऐतिहासिक अशी बारवही पाहायला मिळते. या बारवेत दगडी पायऱ्यांचीही सोय केलेली आहे. या मंदिराला आता एक तीर्थक्षेत्र म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. अशा प्रकारे शिरूर तालुक्यातील हे कवठे यमाईचं मंदिर मी तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन मंदिरे दाखवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करेन. या मंदिरात प्रवेशद्वाराच्या इथे दोन ऐतिहासिक नगारे पाहायला मिळतात.
या मंदिरात प्रवेशद्वाराच्या इथे दोन ऐतिहासिक नगारे पाहायला मिळतात.
Thank you.